जर तुम्ही तीर्थयात्रेसोबतच समुद्राच्या जवळपास असलेल्या नैसर्गिक वातावरणाचा आनंद घेण्यास इच्छुक असाल तर तुमच्यासाठी कन्याकुमारी बेस्ट डेस्टिनेशन आहे. ते तमिळनाडू राज्याच्या दक्षिण तटावर कन्याकुमारी शहर स्थित आहे. इथे तुम्ही हिंद महासागर, बंगालची खाडी आणि अरबी समुद्राचा अनोखा संगम पाहू शकता. येथे दोन समुद्रांचे मिलन दिसून येते. येथे जाणून घ्या कन्याकुमारीचे खास ठिकाण कोणकोणते आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे या युट्यूब चॅनल मध्ये मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण या भारतातला शेवटचं टोक म्हणजे कन्याकुमारी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता आपण सकाळी वाजलेले आहेत सहा ते साडेसहा आणि इथलं तुम्ही सनसेट बघू शकता, खूप छान आहे. आणि इथे कसं यायचं तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तुम्ही साऊथ मध्ये आल्यानंतर आहे ना, रामेश्वरम, कन्याकुमारी हे तुम्ही पॉइंट करू शकता. इथे या साईडला बघा आपल्या व्ह्यू टावर आहे आणि तिथे आपण जाणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या साईडला तिकडे कन्याकुमारीचं स्वामी विवेकानंद मंदिर आहे. आणि जर तुम्ही ह्या चॅनल मध्ये नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप छान आहे. इथे ते फिरण्यासाठी तुम्हाला दोन पॉईंट आहेत, फक्त एक व्ह्यू टावर आणि एक कन्याकुमारीचं स्वामी विवेकानंद मंदिर. तर आता बघूया आपण कसं यायचं, कसं पोचायचं ते. आणि खूप छान आहे. सकाळ जे जेमतेम तुम्ही जर याच्या सकाळी या तर सकाळी सनसेट भारी आहे. तर चला जाऊया आता आपण आणि पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. तर आता आपण रामेश्वरम वरून कन्याकुमारी जाणार आहोत आणि हा रामेश्वरम ते कन्याकुमारी चारशे दहा किलोमीटरचा अंतर आहे आणि आपल्याला इथून आता सात तास लागणार आहे. तर आता आणि आपण सकाळी पोहोचणार आहोत. आता वाजलेले आहेत नऊ वाजलेले आहेत आणि सव्वा नऊची आपली ट्रेन आहे. तर लक्षात ठेवा की इथून जर रामेश्वर कन्याकुमारी जात असाल तर तुम्हाला डायरेक्ट म्हणजे ट्रेन तुम्हाला असं अवेलेबल जास्त नाही, पण तुम्ही टायमिंग बघूनच तुम्ही जावा कन्याकुमारीला. तर आता आपण जात आहोत आणि पुढच्या प्रवासाला आता सुरुवात करूया आणि मग पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, आता आपण फायनली भारतातलं शेवटचं टोक म्हणजे कन्याकुमारी या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. आणि आता सकाळी वाजलेले आहेत पाच. आता आपला रामेश्वरम ते कन्याकुमारी हा प्रवास पूर्ण झालेला आहे. तर आता आपण बाहेर जाणार आहोत आणि तो तुम्हाला जास्त लांब नाही, दहा ते पंधरा मिनिट लागत आहेत ते बीच पर्यंत जायला. जे स्वामी विवेकानंदाचा स्टॅच्यू आहे तिथपर्यंत. तर चला आपण जाऊया बाहेर, मस्त फ्रेश होऊया आणि मग तिकडे जाऊया. आणि तिकडे तुम्हाला परिसर आणि दृश्य हे तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला आता मंडळी जाऊया.
कन्याकुमारी येथे असलेले Our Lady of Ransom Church हे मदर मेरीला समर्पित असलेले प्रसिद्ध कॅथोलिक चर्च आहे. हे चर्च पंधराव्या शतकात बांधले गेले होते आणि गॉथिक आर्किटेक्चरचे एक उज्ज्वल उदाहरण आहे. चर्चचा निळा रंग त्याच्या पाठीमागे असलेल्या महासागराशी विपरीत आहे, ज्यामुळे एक चित्तथरारक दृश्य बनते. कन्याकुमारी गाव तसेच बऱ्यापैकी मोठे असून राहण्यासाठी अनेक चांगले हॉटेल्स इथे उपलब्ध आहेत. तुम्हाला खरेदीसाठी भावतील अशा सुंदर सुती साड्या, रेशमी साड्या, शंख शिंपल्यापासून बनवलेल्या अनेक सुंदर वस्तू आणि मौल्यवान तसेच सेमी प्रेशस स्टोनचे अनेक दागिने सज्ज आहेत. निसर्गरम्य परिसरात शांत वेळ शोधणाऱ्यांनी सनसेट पॉइंटला भेट द्यावी. संध्याकाळच्या अवकाशात आणि महासागरात मावळतीचा सूर्य पाहण्याचा अविस्मरणीय अनुभव हा कन्याकुमारीमधील सर्वोत्तम गोष्टींपैकी एक आहे. जेव्हा तुम्ही पौर्णिमेला किंवा आजूबाजूला येता तेव्हा तुम्ही मावळत्या सूर्याची किरणे आणि उगवणारा चंद्रप्रकाश एकत्र पकडू शकता. शिवाय Vivekananda Rock मेमोरियल जवळपासच्या आकर्षणाची आश्चर्यकारक दृश्य या पॉईंटवरून मिळतात आणि हे एक लोकप्रिय ठिकाण आहे. पूर्वेला बंगालची खाडी, पश्चिमेला अरबी समुद्र आणि दक्षिणेला हिंद महासागर अशा स्थानी वसलेले कन्याकुमारी आणि एक अनोखा अनुभव पर्यटकांना देते, तो म्हणजे येथे समुद्रतटावर सूर्योदय जसा दिसतो तसाच सूर्यास्तही किनारपट्टीवर अशी संधी अन्यत्र कुठेही दिसत नाही. मात्र सूर्यास्त असो वा सूर्योदय, दोन्ही पाहायला मिळणे म्हणजे चंद्रबल चांगले असणे आवश्यक आहे. कारण येथे बरेच वेळा आकाश आभाच्छादित असते. स्वच्छ आकाशाचा अनुभव क्वचित येतो. तसेच सागर किनारा हा प्रकार नाहीच, कारण किनारा खडकाळ असून मोठे मोठे खडक येथे आहेत. तिन्ही समुद्र पाण्याचे वेगवेगळे रंग सहज दिसून येतात. त्यामुळे समुद्रावरची रेतीही तीन रंगात आढळते. या संगमाजवळच आहे कन्याकुमारीचे सुंदर मंदिर. हे स्मारक समुद्रातील एका खडकावर बांधलेले आहे. येथे स्वामी विवेकानंदांनी ध्यान लावले होते. हा पुतळा एकशे तेहतीस फूट उंच असून महान तमिळ कवी थिरुवल्लुवर यांचा आहे. हे शहर तीन समुद्राच्या संगमासाठी प्रसिद्ध आहे. बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र. हे मंदिर समुद्राच्या जवळ आहे आणि येथील लाटांचे दृश्य खूप सुंदर असते.
तर आता आपण या व्ह्यू टॉवरमध्ये आलेलो आहे आणि इथे पर पर्सन तुम्हाला वरती जाण्यासाठी पंधरा रुपये तिकीट असणार आहे.
हा तिच्या आईला निसक.
तर चला आता वरती जाऊन आपण बघूया वरचं व्ह्यू कसं दिसणार आहे ते.
व्ह्यू टॉवर हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. इथे बंगालचा उपसागर, अरबी समुद्र आणि हिंद महासागर यांचा त्रिवेणी संगम तुम्हाला पाहता येतो. या ठिकाणी समुद्रातून होणारा सूर्योदय आणि सूर्यास्त पाहणे खूप सुंदर असते. या व्ह्यू टॉवर जवळ Vivekananda Rock मेमोरियल आणि कुमारी अम्मन मंदिर ही ठिकाणे देखील तुम्हाला पाहता येतात. व्ह्यू टॉवर सकाळी साडेपाच ते संध्याकाळी साडेसहा पर्यंत खुला असतो.
तर मित्रांनो, आता आपलं हे कन्याकुमारीचं सगळं फिरून झालेलं आहे आणि व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला, आता आपण जाऊया पुढच्या प्रवासाला. आता पुढचा आपला पार्ट पार्ट थ्री येणार आहे, तो म्हणजे केरलामध्ये तिरुअनंतपुरम या ठिकाणी आपण जाणार आहोत. ते आता पुढे गेल्यावर तुम्हाला सांगणार तिथे मी. तर चला मित्रांनो आणि धन्यवाद.